हरिओम रामकृष्ण हरी. संत विचारधारामध्ये आज आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस म्हणजे हिंदू नववर्षाचा आनंदाचा सण. गुढीपाडवा म्हणजे हिंदूंसाठी फार मोठं उत्सव. या दिवशी हिंदू संस्कृतीप्रमाणे आपलं वर्ष सुरू होतंय. चैत्राची पालवी असं म्हणतात की पुन्हा बहर येतो, झाडांना पालवी फुटते, नवे नवे गुढी तोरणे उभे केली जातात आणि आनंदाचा इथून क्षण निर्माण होतो. असं म्हणतात, ज्यावेळी प्रभू रामचंद्र लंकेवर विजय मिळून अयोध्येला आले तेव्हा सुद्धा सर्व अयोध्यावासियांनी नवे नवे सर्व या देशाने भगवान प्रभू रामचंद्रासाठी गुढ्या उभारल्या. जगद्गुरूही म्हणतात की गुढी उभे राहावी, टाळी वाजवावी, वाटती चालावी पंढरीची. प्रत्येकाने हा आनंदाचा सण आहे, म्हणून आपल्या घरावर गुढी उभारा आणि आपल्या या येणाऱ्या नववर्षाच्या सणाला नव चैतन्य आपल्यात निर्माण करा. मी आपणास या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्ष येणारं आपणा सर्व भारतीयांना आनंदाचं, भरभराटीचं आणि सौख्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. हरिओम, रामकृष्ण हरी.